मनोरम कविता, कवी श्रीकांत मोरे. याच कविता संग्रहातील दुसरी कविता आहे विश्वास ठेवा स्वतःवर. पराभूत करू नका स्वतःला कधीच, पराभूत करू नका स्वतःला कधीच. विश्वास ठेवा आपल्या बुद्धीवर. जपत आपण आपल्याला, जपत आपण आपल्याला. बाहेरच्या आघातांना पुसून टाका, बाहेरच्या आघातांना पुसून टाका. विश्वास ठेवा स्वतःवर. ऐकावे जनाचे करावे मनाचे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. सिद्ध करायला स्वतःला विश्वास ठेवा स्वतःवर. स्पर्धा आहे जीवन जगण्याची, किनारा प्रत्येकालाच गाठायचा आहे. स्पर्धा आहे जीवन जगण्याची, किनारा प्रत्येकालाच गाठायचा आहे. साधन ध्येय स्वतःचे असावे, साधन ध्येय स्वतःचे असावे. कधीच पराभूत करू शकत नाही जग तुम्हाला, कधीच पराभूत करू शकत नाही जग तुम्हाला. दुसऱ्यांसाठी घासातला घास देणे, माणुसकी जपणे, मंत्र आहे विश्वप्रेमाचा. दुसऱ्यासाठी घासातला घास देणे, माणुसकी जपणे हाच मंत्र आहे विश्वप्रेमाचा. झोकून द्या इथे प्रत्येक क्षण, झोकून द्या इथे प्रत्येक क्षण. निंदक आहे ते आडवे येणारच, निंदक आहे ते आडवे येणारच. सरितेप्रमाणे मार्ग बदलून कुशलतेने पुढे जा, सरितेप्रमाणे मार्ग बदलून कुशलतेने पुढे जा. जीवन जगताना काहीही शक्य आहे, जीवन जगताना काहीही शक्य आहे. शिका निसर्गाकडून, शिका निसर्गाकडून वर्तमानावरती मात करायला, स्वतःला सिद्ध करायला. प्रत्येक व्यक्ती परमेश्वराचा अंश आहे, प्रत्येक व्यक्ती परमेश्वराचा अंश आहे. आदर व्यक्त करा, मैत्री टिकते वाढते. आदर व्यक्त करा, मैत्री टिकते वाढते. सोबत घेऊन जगा. भिनलेले असू द्या प्रेम रक्तात, भिनलेले असू द्या प्रेम रक्तात. विश्वास ठेवा स्वतःवर, विश्वास ठेवा स्वतःवर, विश्वास ठेवा आपल्या बुद्धीवर. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.